नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता मी तुम्हाला कुडाळला घेऊन चाललो आहे. आमचे मित्र राकेश दांडेकर यांची फ्लॅश आर्ट अकॅडमी आहे. त्या ठिकाणी पखवाजचे क्लासेस होतात. तन्मय परब सर त्यांना शिकवतात. आज पहिली परीक्षा आहे आणि या परीक्षेसाठी मी साई आहे, साई शूटिंग करतोय आणि त्याचे मित्रसुद्धा आहेत. ते परीक्षेला निघालो आहे. चला, परीक्षा कशी होते, परीक्षा कशा पद्धतीने पार पडते हे बघायचं आहे आपल्याला. या आमच्यासोबत. गाडी आणली आहे. आमचे मित्र अरविंद लांजेकर राजापूरहून खास गाडी घेऊन आले एर्टिगा. तर या मुलांनो, बसा, चला.
केलं.
चलो या, मैं बैठते. चला, येताय ना तुम्ही? साई, तू येतोस ना? चल, एक दिवस. बसा. काय बसा, हे बसा थोडं. आता बस, उतरायचं आहे पुढे थोड्या एक. चला बसा पटापट पटापट पटापट. या. गणपती बाप्पा आवाज खूप कमी आहे रे.
मोरया.
परीक्षा घाबरलात की परीक्षेला?
गणपती बाप्पा
मोरया.
कोणाचा बेल्ट? राकेशचा बेल्ट लावायचा. आज 23 मे आहे. मे महिना अजून संपलेला नाही तरीसुद्धा पाऊस गेले 2-4 दिवस तुफान पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. सिंधुदुर्गमध्ये आपण निघालो आहे, तिकडे सुद्धा आज ऑरेंज अलर्ट घोषित केलेला आहे. त्यामुळे नक्की तिकडे पाऊस आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळणारच आहे. आम्ही आता सिंधुदुर्गला कुडाळमध्ये निघालो आहे. कुडाळमध्ये आंदुर्ले म्हणून गाव आहे. आंदुर्ले गावामध्ये एक परीक्षा केंद्र आहे. पखवाजची शिक्षण घेणारी सगळी मुलं आमच्यासोबत आहेत. मी मगाशी म्हटलं तसं राकेश दांडेकर यांचं फ्लॅश आर्ट अकॅडमी आहे. अकॅडमीमध्ये सर्वांना हे प्रशिक्षण दिलं जातं आणि पहिली परीक्षा आहे. मागील 6-7 महिन्यापासून ही मुलं प्रशिक्षण घेत आहेत पखवाज वादनाचं. तन्मय परब हे शिक्षक आहेत, ते त्यांना शिकवत आहेत आणि आज प्रथमा नावाची पहिली पखवाजची परीक्षा आहे. मला वाटतं कोकणामध्ये कुडाळमधलं एकमेव परीक्षा केंद्र आहे. त्या परीक्षा केंद्रावर आपण आता पोहोचलो आहोत. आता पिंगुळीमध्ये पोहोचलो आहोत. दिली ऑर्डर दिली. काय सांगितलंय? आंबोळी. तुमची वडापाव, आंबोळी, मिसळ, काय काय दिलंय? वडापाव. मुलांनी आणि आम्ही नाश्ता केला आणि परीक्षा केंद्राकडे जायला निघालोय. चला, हे चल साई, चल लवकर. हां, होय होय, ते करणारच आहे. चला बसा. हां बसा, चला बसा लवकर.
आंदुर्ले, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी परीक्षा केंद्र जे आहे ते परीक्षा केंद्रावर आपण जाणार आहोत. परीक्षा कशी होते हे मला वाटतं व्हिडिओमध्ये मला दाखवता येणार नाही, पण हे केंद्र कसं चालतं, आपल्याला जर शिक्षण घ्यायचं असेल, संगीत शिक्षण घ्यायचं असेल, विशेषतः पखवाजचं शिक्षण घ्यायचं असेल तर कसं घेता येईल, परीक्षा काय असतात, त्या कशा पद्धतीने पार पाडल्या जातात, ही सर्व माहिती जाणून घेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. साई आहे, त्याचे सर्व मित्रमंडळी आहेत, म्हणजे हे सर्व परीक्षार्थी आहेत. परीक्षेसाठी आपण कुडाळला यांना घेऊन चाललेलो आहोत. राकेश दांडेकर आहेत, माझे मित्र अरविंद लांजेकर आहेत, ते स्वतः गाडी घेऊन आमच्यासोबत आलेले आहेत. तिथे आम्ही पोहोचल्यानंतर परीक्षा केंद्र कशा पद्धतीने चालवलं जातं आणि कोकणातील या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कसं सहभागी होता येईल हेही जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे केंद्र चालवणारे महेशजी सावंत जे अलंकार आहेत आणि ते मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पहिले अलंकार आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती नक्की जाणून घेणार आहोत. परीक्षा केंद्रावरती आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी सर्व आमचे विद्यार्थी आहेत, इतर ठिकाणाहूनही लोक आलेले आहेत. मंडणगडपासून अगदी बांद्यापर्यंत, अगदी गोव्यापर्यंत लोक इथे येतात. महेशजी सावंत आहेत, हे सर्व विद्यार्थ्यांना थोडी माहिती सांगतायत. परीक्षा आतमध्ये सुरू आहे. दोन दोन विद्यार्थ्यांना आतमध्ये पाठवून परीक्षा घेतली जाते आणि हे सर्व आमचे विद्यार्थी चर्चा करतायत, तयारी करतायत परीक्षेची. जैतापूर परिसरातून जवळपास 7 विद्यार्थी या परीक्षेला सहभागी झाले, तर राजापूरातून 7 ते 8 विद्यार्थी. तन्मय परब सर आहेत, त्यांनी शिकवलेले हे सर्व विद्यार्थी पहिल्या परीक्षा, दुसरी परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. पखवाज हे वाद्य हे शिक्षण घेत आहेत आणि हे पखवाज वाद्य कसं तयार झालं, त्याचा इतिहास काय आहे हेही जाणून घेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर परीक्षा कशा दिल्या जाऊ शकतात, कोणत्या माध्यमातून ह्या परीक्षा आपल्याला देता येतात, या सर्वाची माहिती जाणून घेण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. कुडाळ आंदुर्ले या गावामध्ये आहोत. श्री जगन्नाथ संगीत विद्यालय या ठिकाणी हे परीक्षा केंद्र आहे. संगीत परीक्षा केंद्र, पखवाजच्या परीक्षा इथे सुरू आहेत आणि सर आहेत महेश सावंत सर, जे मला वाटतं सिंधुदुर्गातले कदाचित पहिले अलंकार आहेत सर. सर, लय भारी कोकण या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण कोकणामध्ये ही संगीत सेवा आपण सुरू केलेली आहे आणि खूप विद्यार्थी इथे परीक्षेला बसत आहेत, संगीत परीक्षेला बसत आहेत. तर आम्हाला थोडं जाणून घ्यायला आवडेल की नक्की हे कशा पद्धतीने कार्य चालतं आणि थोडक्यात आपला परिचयही आमच्या प्रेक्षकांना दिला तर खूप बरं होईल सर.
नमस्कार सर. खरंच खूप म्हणजे संगीत क्षेत्रातील या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की आपल्या सिंधुदुर्गमध्ये आमच्या श्री जगन्नाथ संगीत विद्यालयाला भारतीय संगीत कलापीठाची मान्यता प्राप्त हे परीक्षा केंद्र मिळालेलं आहे. कळलं का? याचं रजिस्ट्रेशन आहे SIN-016. तर या संगीत क्षेत्रामध्ये प्रवास करताना तन्मयसारखे अनेक शिक्षक काम करतात. आपण आता ही सर्व मंडळी इथे राजापूर तालुक्यातून आलेले आहात. खरंच म्हणजे एवढ्या लांबवर सुद्धा आलात म्हणजे केवढं कलेचं ध्येय गाठायचं आहे या सर्व विद्यार्थ्यांना, यावरून याचं महत्त्व काय आहे हे खूप जाणणाऱ्यांना खूप मोठी गोष्ट आहे. आणि यासाठी मी विनंती केली प्राध्यापक श्री राहुल आघाडे सर या भारतीय संगीत कलापीठ केंद्राचे प्रमुख आहेत. छत्रपती संभाजीनगर हे आपलं मुख्य एक केंद्र आहे आणि या केंद्राची संलग्नता आम्हाला सिंधुदुर्गला मिळालेली आहे. आम्ही खूप सगळ्यांसाठी भाग्याची आहे. आणि यातून प्रवास करताना बघा, आपण संगीत क्षेत्रामध्ये एक सुरुवात करतो, फक्त आपल्याला एक उद्दिष्ट असतं पहिलं की मी भजन करणार, मी चतुर्थीला भजन करणार. आपल्या कोकणात तर असं की चतुर्थीला भजन वाजवणं आणि गाणं ही खूप मोठी गोष्ट, कारण घरोघरी हा चालणारा गणेश चतुर्थीचा उत्सव जो आहे तो खूप मोठ्या डौलाने साजरा होतो. आणि भजन म्हणजे आपल्या सगळ्या कोकणची ताकद आहे. ज्याप्रमाणे दशावतार कला, तुमच्या तिकडची नमन वगैरे ज्या कला आहेत, झाकडी वगैरे ना ते, हां, त्याप्रमाणे इथे देखील आपल्या कोकणपुराला गणेश उत्सव यातून आपल्याला भजन मंडळ अनेक आपापला प्रवास करतात या भजन क्षेत्रामध्ये. आणि यातून एकामेकाचं ऐकून या कलाकारांना, विद्यार्थी तशीच असलेल्या कलाकारांना ही प्रेरणा मिळते आणि यातून ते शिकण्यासाठी प्रवेश मग आजूबाजूला आपल्याला संपर्क करून संबंधित विद्यालयात शिकतात. आणि येथून शिकत असताना खरी वाटचाल त्यांच्या शास्त्राकडे कशी व्हावी हे उद्दिष्ट आहे. आता या वारकरी संप्रदाय आपला महाराष्ट्राचा प्रमुख वारकरी संप्रदाय आहे, यामध्ये भजन संप्रदाय हा प्रमुख आहे आणि यातून देखील कलाकारांना व्यासपीठ मिळावं अशी मोठी इच्छा प्राध्यापक श्री राहुल आघाडे सर यांची. त्याचप्रमाणे माझे गुरुजी डॉक्टर श्री दादा परब यांचा मला लाभलेला आशीर्वाद, त्याचप्रमाणे भजन सम्राट बुवा श्री भालचंद्र केळुसकर यांचा मिळालेला आशीर्वाद आणि त्याचप्रमाणे आपणासारखे सर्व रसिक श्रोता आणि सर्व विद्यार्थी परिवार, यामुळे ही गोष्ट शक्य झाली की आपल्या सिंधुदुर्गमध्ये हे केंद्र आम्हाला मिळाले. आता इथे मी बोलल्याप्रमाणे की वाटचाल जेव्हा आपण परीक्षेला बसतो तेव्हा शास्त्रानुसार आपण खरी वाटचाल करतो. म्हणजे एखादा गायक असेल तर तो रागामध्ये एखादी बंदिश गाताना, एखादं भजन गाताना तो काटेकोर विचार करणार, त्याचा अभ्यास करणार, तो गुरूंकडे चांगलं मार्गदर्शन करणार आणि यातूनच पखवाजवादक देखील तसाच प्रकारे आपल्याला ताल आले पाहिजेत, त्याच्या मात्रा समजल्या पाहिजेत, त्याचा हातावर कसा मोजायचा ताल असतो, वाद्यावर कसा वाजवायचा असतो, भजनाला लागणारे ठेके, ज्ञानोबा माऊलीला गजराला कोणते बोल लागतात, हरिपाठाला कोणते बोल लागतात, रामकृष्ण हरी कसं वाजवलं तर पंचपदी कीर्तनातील कशी वाजवली जाते, याचा सारासार शास्त्रानुसार अभ्यास करायला सुरुवात करतो. हे याचं इथे वैशिष्ट्य होते. कारण या आताच्या तंत्रज्ञानाच्या या दुनियेमध्ये संगीत ही परंपरा टिकली पाहिजे, हा खरा उद्देश आहे. आणि जर मी परिपक्व बनलो, मी जर शास्त्राचा अभ्यास केला नसेल तर मी पुढची पिढी घडवू शकत नाही. आणि यातून परीक्षा हे महत्त्वाचं साधन आहे, जेणेकरून परीक्षेकडे आल्याच्या नंतर शास्त्र काय आहे त्याचा आपण विचार करतो. बऱ्याच जणांना माहीत नाही की याची उत्पत्ती संगीत क्षेत्र म्हणजे कशी झाली, काय झाली, कोणाला काही पत्ता नसतो. आता थोडक्यात जर सांगायचं झालं तर हे जे संगीत आलेलं आहे हे आजचं नाही, हे पुराण काळापासून चालत आलेले, देवादिकांच्या काळापासून संगीत चालू. मग इथे जर मी मी म्हणणारे असतील तर तसं नाही की बाबा मी भजन शिकवतो, मी मी म्हणणार, असं गर्व करण्यासारखी गोष्ट आपली नाहीच आहे. म्हणून हा आपल्याला शास्त्रानुसार परमेश्वरी अंश आहे. आता बघा, भगवान शंकर नृत्य करायचे, तांडव करायचे, डमरू वाजवायचे म्हणजे ताल धरायचे. सरस्वती माता गायन करायच्या, वीणा वाजवायच्या. भगवान श्रीकृष्ण उत्तम बासरीवादक होते, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे गणपती गजानन नृत्यकार, गणेश तांडव त्यांची बघा, कळलं का? त्याचप्रमाणे आपल्याला जर शास्त्राचा जर या अभ्यास केला आपण तर हे संगीत जे आहे हे पुराण काळापासून चालू झालेलं संगीत आहे. आता आता आमच्या मृदंगाची जर उत्पत्ती सांगा तर एक आख्यायिका आपल्यासमोर सांगतोय. या मृदंगाची उत्पत्तीबद्दल असं सांगितलं जातं की जेव्हा त्रिपुरासूर नामक दैत्याचा वध झाला, भगवान शंकरांनी केला आणि त्या आनंदामध्ये ते तांडव करू लागले. त्यावेळी ब्रह्मदेव तिथे होते उपस्थित आणि ब्रह्मदेवांना युक्ती सुचली की या तांडवाला जर आपल्याला काहीतरी वाद्याची साथ देता आली तर खूपच अजून हे तांडव बहरेल. आणि त्यावेळी गणपती गजानन तिथे होते आणि ब्रह्मदेवाने काय केलं, त्या त्रिपुरासुराची जे रक्त होतं मातीत मिसळलेलं त्या वध केल्यानंतर, त्या मातीपासून त्यांनी गोलाकार आकार तयार केला. त्याच्या दोन्ही बाजूला त्याचीच कातडी लावली त्रिपुरासुराची आणि ते गणपती बाप्पाने त्यावेळी मृदंग वाजवला आणि भगवान शंकरांच्या त्या आनंदाला, त्या त्रिपुरासुराच्या वधाच्या आनंदाला त्यांनी तांडवाला साथ केली गणपती गजाननाने. आणि ते मातीत मिसळल्यामुळे मृद अधिक अंग म्हणजे मृदा, मृदा म्हणजे माती, आणि मातीपासून झाला तो बनला गेला काय? मृद अधिक मृदा अधिक अंग म्हणजे मृदंग असं जे आपण म्हणतो ना, ते मृदंगाची उत्पत्ती इथे झाली अशी सांगतात. काही दंतकथामध्ये असं काही कळतं की मुरज नावाच्या दैत्याचा वध भगवान शंकराने केला. मुरज नावाच्या दैत्याचा वध केल्याच्या नंतर त्याचं धड फेकून दिलं स्वर्गातून, ते एका असं झाडावर अडकलं. कालांतराने शंकर पार्वती विहारासाठी चालली असताना आकाशमार्गी त्या झाडाजवळून गेली, तर त्यावेळी पार्वती मातेने तो आवाज ऐकला. पार्वती मातेला आवाज गोड वाटला, त्यातून निघणारा ध्वनी होता तो ऐकून आनंदित झाल्या माता. कालांतराने पावसाळ्यामध्ये पर्णकुटीमध्ये पळसाची पानं होती पार्वती मातेच्या, आणि या पळसाच्या पानावर पडणारे पावसाचे ते थेंब तसंच आल्हाददायक पार्वती मातेला वाटले. आणि त्यावेळी त्या मुरज राक्षसाच्या दैत्याच्या त्या धडाची पार्वती मातेला आठवण झाली. आणि त्यावेळी त्यांनी भगवान शंकरांना सांगितलं की ते आपण झाडाजवळून गेलो होतो आणि ते मुरज नावाच्या दैत्याचं तुम्ही बोललात, हे धड मी फेकून दिलं, ते अडकलेलं आहे म्हणून, आणि तेच तुम्ही आणावं आणि त्यातून मला असाच आवाज ऐकायचा आहे, ध्वनी. आणि त्यावेळी ते भगवान शंकरांनी आणून स्वतः वाजवून 35 बोल त्यातून त्यावेळी काढले आणि पार्वती मातेंना ऐकवले. अशी सुद्धा आख्यायिका म्हणजे हे पुराण काळामध्ये आपण आता लेण्यामध्ये सुद्धा बघा, नृत्यिका आहे त्यांच्या गळ्यामध्ये मांडीवर मृदंग आपल्याला दिसतो. म्हणजे हे पुराण सिद्ध आहे, हे ठामपणे आपण सांगू सुद्धा शकतो. आता हे जर संगीत पुराण काळ म्हणजे ते स्वर्गातील संगीत होतं, तर आपल्याकडे आलं कसं, असा पण प्रश्न असेल. म्हणजे या जेव्हा मुलं ही परीक्षेला बसतात तेव्हा त्यांच्यासाठी हा उलगडा होणं खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यांनासुद्धा थोडीशी माहिती मी आपल्या चॅनलद्वारे जास्त देईन मी बाबत, तर त्यांना त्याचा चांगलाच उपयोग होईल. तर यावेळी जेव्हा भरतमुनी म्हणजे आपल्या तिन्ही तालात भ्रमण करणारे कोण सांग बघू तन्मय. पृथ्वी आणि पाताळ यामध्ये तिन्ही लोकात गायन करणारे, महत्वाचं नाव मी घेतलं नव्हतं मगाशी, सांगशील कोण आहे? नारद मुनी. बरं, मोठ्याने बोलायचं. नारायण नामाची ललकारी देत भगवंताचं नामस्मरण करत तिन्ही तालामध्ये कोण फिरायचे? नारद मुनी फिरायचे. अर्थातच कोण पण सांगू शकेल, बरोबर की नाही? मुलांना काय बोलतोय ते ऐकताय ना? तर नारद मुनी फिरायचे आणि हे गात असताना पृथ्वी तलावर आपल्या भरत मुनींना ते आवडलं संगीत भरपूर आणि इच्छा झाली, म्हणजे नुसतं आवडलं वेगळं वेगळं, पण त्यांना इच्छा झाली शिकण्याची. आणि त्यावेळी नारद मुनींकडे त्यांनी विनंती केली भरत मुनींनी. भरत मुनी म्हणजे नाट्यशास्त्रकार ग्रंथवाले ते भरतमुनी वेगळे आणि हे भरतमुनी म्हणजे ऋषीमुनीपैकी, कळलं का? आणि त्यांना पहिलं संगीत नारद मुनींनी आपल्या पृथ्वी तलावर शिकवलं आणि त्याच्यानंतर प्रचार प्रसार आपल्याकडे जो झालेला आहे आज, कळलं का, या मृत्यूलोकी तो नारद मुनींनी भरत मुनींना शिकवल्यामुळे, कळलं? एवढं डीप देखील थोडंसं बऱ्याच जणांना माहीत असेल असं नाही, पण बऱ्याच जणांना माहीत पण नसतं. तर या गोष्टीकडे जेव्हा आपण परीक्षा दृष्टिकोनातून जातो त्यावेळी आपण सूक्ष्म विचारसुद्धा केले पाहिजे, कळलं का? आता माझ्या मृदंगाची बनावट कशी आहे, माझा मृदंग खुल्या बाजाचा आहे, बरोबर, मग त्याचा आकार कसा आहे, बरोबर की नाही, त्याच्या अगोदरचे काय म्हणजे ती निर्मिती कशी झाली मृदंगाची, कसे होते पूर्वी, काय होते, याचा सुद्धा अभ्यास करतो. त्याला आता बघा मृदंगाची जर माहिती द्यायला गेली तर सांगा आता मला, तुम्हीच मुलांना सांगा, मृदंग आपला कसा आहे, त्याचा खुला आहे, बंद आहे, कसा आहे? खुल्या बाजाचं वाद्य आहे, बरोबर की? तबला हे कसं आहे, बंद बाजाने वाजणार आहे, ह्या आपल्या थापेने खुल्या अंगाने वाजतो मृदंग, बरोबर की नाही? त्याच्यानंतर याच्या आता जे भाग आहेत मृदंगाचे त्याचा पण आपण अभ्यास करतो. मग आता जे लाकूड आहे मृदंगाचं त्याला काय म्हणतो आपण? बरोबर आहे, मोठ्याने बोला, खोड. अभ्यास केला बरोबर आहे. थोडी परीक्षा आपण आता येते पण घेऊ तुमची, त्यातून सगळ्यांना कळलं पाहिजे साहेबांच्या या यूट्यूब चॅनलद्वारे यासाठी. तर मृदंगाच्या खोडाला आपण खोड म्हणतो लाकडाला, बरोबर ना? मग येतं लाकडं शिरस, शिसम, बाबळ, कडुनिंब, चिंच अशा लाकडापासून, नादोपयोगी लाकडापासून हे मृदंग बनवतात, बरोबर की नाही? याचा आतून भाग कसा असतो? पोकळ असतो. दोन्ही बाजूला काय आहे त्याच्या? पुड्या आहेत. उजव्या बाजूच्या पुडीला काय म्हणतात? शाही पुडी. डाव्या बाजूच्या, आपला विषय मृदंग आहे म्हणून आपण मृदंगाविषयी जास्त बोलूया थोडं, कळलं का? डाव्या बाजूच्या पुडीला महापुडी, बरोबर की नाही? डाव्या बाजू वाजणारे कोणकोणते ताल बघू, बोला. चौताल, सुताल, धमाल, आदिताल. क्या बात आहे. कारण आपण परीक्षेला सरांनी मगाशीच बोलले की परीक्षेला आलो आपण, बरोबर की नाही, या केंद्रावर. मग परीक्षेचा अभ्यास सुद्धा मुलं करून आलेली आहेत. हाच अभ्यास बघा आता, म्हणजे हे बऱ्याच जाणकारांना माहीत पण नसतं, म्हणजे काही लोकांना किंवा विद्यार्थ्यांना की त्याच्या वादनशैलीबद्दल फक्त वाजवायचं माहीत आहे, पण त्याबद्दल आपल्याला अति विचार माहीत नाही. त्यामध्ये आता तुम्हाला बघा मुलं सांगतायत आमची की उजव्या बाजूच्या पुडीला शाही पुडी म्हणतात, डाव्या बाजूच्या पुडीला धुमापुडी म्हणतात, बरोबर की नाही? पुडीच्या विणलेल्या भागाला काय म्हणतात? वेणी किंवा गजरा म्हणतात. हां, बरोबर आहे की नाही? शाही पुडीवर किती भाग होतात?
पहिला वरचा कुठचा जो वाजवतो? चाटी, बरोबर आहे, बरोबर की नाही? नापता करतो त्यावेळी कुठचे आपण आघात करतो? लवेत किंवा मैदान म्हणतो त्याला, बरोबर की नाही? आणि ती ट ही बंद अक्षर कुठे वाजवतो? शाईवर. असे म्हणजे चाट, लव आणि शाई असे किती भाग होतात? तीन भाग आपल्या शाईपुडीकडून होतात. तर धुमापुडीकडून मैदान आणि टीका. टीका म्हणजे जो चाटेसारखा जाड भाग त्याला टीका म्हणतात. आणि जिथे आपण कणिक लावतो, बरोबर की नाही? काय लावतो? पाण्यात भिजवून मळून एकत्र एकजीव करून गव्हाचं कणिक लावतो, बरोबर ना? धुमापुडीला त्याला मैदान म्हणतात त्या जागेला. अशा प्रकारचं. आणि गजऱ्यामध्ये किती घरे असतात सांगा बघू. वेणी किंवा गजरा बोललात मेनले, 16 घरे आहेत एकूण, बरोबर आहे उत्तर, कळलं का? तर अशा प्रकारे ही बनावट पण आहे, त्याच्यावर वाजणारे खुल्या बाजाचे ताल आहेत. आणि याचा उपयोग कुठे कुठे करतो सांगा बघू आपण मृदंग वादनाचा? भजन आहे, बरोबर आहे, कीर्तन आहे. याच्या प्रमुख साथीला मृदंग हे प्रमुख वाद्य आहे ना. आपल्या वारकरी संगीतामध्ये तर मृदंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, बरोबर की नाही? भजन कीर्तन याशिवाय सगळं अधुरं आहे मृदंगाशिवाय, कळलं का? आता यानंतर आपल्याला शास्त्रामध्ये जर बघायला गेलं तर ध्रुपद आणि धमार जी आज गायनशैली लोप पावलेली आहे, त्या गायनशैलीच्या साथीसाठी तशा धीरगंभीर खड्या आवाजाच्या गायनाशैली आहेत. आणि यामध्ये ध्रुपदमध्ये लयकारी केले जातात आणि यासाठी चौताल, सुलताल, तेवरा असे ताल वाजवून त्यामध्ये लयकारी करून आपण ते वादन त्या गायनाप्रमाणे करायचं असतं. तसंच धमार, धमार गायनशैली जी आहे, आता या धमार गायनशैलीमध्ये श्रीकृष्ण लीलांचं वर्णन, होळी गीतांचं वर्णन, चेटी गीतांचं वर्णन असं केलं जातं. आता श्रीकृष्ण लीलांचं वर्णन म्हणजे काय असतं बघा. हे आपण मथुरा वृंदावनमध्ये तुम्हाला सांगून ठेवतो पुढच्या काही गोष्टी मुलांसाठी, कळलं का? मथुरा वृंदावनमध्ये जे श्रीकृष्ण लीलांचं वर्णन करणारे भजन केली जातात, गायनशैली केली जातात आपल्या पद्धतीमध्ये भजन म्हणून, कळलं का? तर त्या शास्त्रीय गायनशैलीला काय म्हणायचं? धमार गायन. काय म्हणतात? म्हणजे श्रीकृष्ण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतच्या सर्व लीला त्यामध्ये असतात. याला अष्टायाम कीर्तन म्हणतात. काय म्हणतात? अष्टायाम कीर्तन. आणि ही मृदंगावर धमार गायनशैलीमध्ये वाजवली जातात मथुरा वृंदावन या ठिकाणी आजही, कळलं का? प्रशस्त हवेलीसारखं ती मंदिर आहे, त्यामुळे त्यांना हवेली संगीत असं सुद्धा म्हणून संबोधलं जातं, कळलं? तर या प्रकारे मृदंगाचा उपयोग आपल्याला शास्त्रीय झाला धमार आणि ध्रुपद गायनासाठी. दुसरा शास्त्रीय उपयोग होतो स्वतंत्र वादन. काय?
म्हणजे तुम्ही आता चौतालमध्ये काही रचना सांगितल्या होत्या तुम्हाला, ते पुढच्या परीक्षेला आहेत तुम्हाला. सोलो वादन करा, सभा वादन करा, एक 15 मिनटं चौताल वाजवा. यामध्ये चक्रधार आहेत, परण आहेत, स्तुतीपरण आहेत, पडार आहेत, रेला आहेत, चक्रधार आहेत. चक्रधाराचे वेगवेगळे फरमाई चक्रधार, कमाली चक्रधार अशा प्रकारची रचना असते. सोलोवादनाचा एक विशिष्ट क्रम असतो. यामध्ये श्रोतावर्ग खास असतो. सोलोवादन आपण करतो की नाही, हां, स्वतंत्र वादन मृदंगाचं. मग यामध्ये चौताल आहे, आदिताल आहे, धमार आहे, असे प्रमुख तालामध्ये आपण करतो. काही हे प्रचलित ताल आहे, तसेच अप्रचलित ताल सांगा बघू कोणकोणते तर मग तुला माहीत असणार आहे.
पंचम सवारी.
सवारी हा नेमका आहे ताल. पकवाची विचारले सवारी झपताल. झपताल हा पण तबल्याचा ताल येतो. सुलताल आपला पखवाजचा खुल्या अंगाचा, झपताल बंद बाजाचा ताल आहे. लक्ष्मी ताल आहे, विष्णू ताल आहे, अष्टमंगल ताल आहे, मत्त आहे, जय आहे, रुद्र आहे, अशी अनेक नावं सांगता येतील अप्रचलित. त्यामध्ये सुद्धा प्रयोग मी राबवण्याचा गुरुजींच्या आशीर्वादाने बराच प्रयत्न केला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा ती बरेच ताल तुम्हाला ऐकायला मिळतील. अप्रचलित तालांची नावंसुद्धा यामध्ये आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला ते सुद्धा ऐकण्याचं मी थोडंसं धाडस करून केलेलं आहे प्रयोग काही वेगळ्या वेगळ्या तालामध्ये.
महेश सावंत पखवाज असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे सर, बरोबर ना? तर या केंद्रामध्ये आपण आलो आहे, सरांनी खूप चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे. सर, मला फक्त एवढं जाणून घ्यायचं आहे की आता कोकणामध्ये मला वाटतं हे एकमेव केंद्र असावं माझ्या माहितीप्रमाणे. तर या केंद्राचं परीक्षा ज्या असतात त्या कुठच्या कुठच्या इथे परीक्षा होतात आणि कुठचे कुठचे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात, आणि जर आमच्या कोकणातल्या विद्यार्थ्यांना अजूनही सहभागी व्हायचं असेल, परीक्षा द्यायची असेल तर ते कसे देऊ शकतात?
बरोबर, नक्कीच सर. हे आपल्या केंद्रामध्ये आता इथे बघा, आता भजन गायन. भजन गायन म्हणजे कसं, गांधर्व महाविद्यालयाकडे आपल्याला पूर्ण शास्त्र अगदी वेगळं आहे तो, म्हणजे तुम्हाला ख्याल गायन वगैरे शिकावं लागतं. इथे आपल्या कोकणपऱ्यामध्ये भजनी बुवा गाणारे, भजन गाणारे जास्त मंडळी आहेत आणि यांच्यासाठी हा महत्त्वाचा फायदा होतो, कारण या भजन गायनाच्या परीक्षा इथे होतात, त्या गांधर्वाकडे होत नाहीत भजनाच्या, पण इथे आपल्याला भारतीय संगीत कलापीठाकडे भजन गायकांना परीक्षा देता येतात, त्यातून त्यांना विशारद होता येतं, कळलं का? त्याचप्रमाणे सुगम संगीत शिकणारे जे आहेत, कळलं का, ते सुगम संगीताच्या परीक्षा होतात. तबलावादन करणारे विद्यार्थी आहेत, तबलावादनाच्या परीक्षा होतात आणि आपल्या मृदंग म्हणजे पखवाजच्या परीक्षा होतात, कळलं का? आणि या ठिकाणी आता आमच्या सिंधुदुर्गाबरोबरच गोवा, रत्नागिरी, चिपळूण, दापोली या सारख्या तालुक्यामधून, जिल्ह्यामधून ही सर्व बरेच मंडळी, मुंबईसुद्धा आपले प्रणव धुरी वगैरे जे आहेत ते सुद्धा शिकवतात चांगले. प्रमोद धुरी बुवांचे, म्हणजे भजनी बुवा प्रमोद धुरी बुवांचे, ते सुद्धा मुंबईहून सुद्धा आपली मुलं इथे घेऊन येतात. त्याप्रमाणे विचार सर दापोली, श्रीधर उर्फ बाबा विचार आपण फोटो बघू शकता, ते दापोलीहून सुद्धा आपली मुलं या केंद्रावर घेऊन येतात, कळलं का? एवढा त्यांनी सुद्धा तिकडे याचा प्रचार प्रसार चांगला केलेला आहे आणि याचा ते नक्कीच फायदा आपल्याला खूप चांगला आणि यातून प्रमाणपत्र आपलं विश्वविद्यालयातर्फे, कालिदास यांच्या विश्वविद्यालयातर्फे सुद्धा तुम्हाला सन्मान केला जातोय आणि आपल्या भारतीय संगीत कलापीठाकडून सुद्धा तुम्हाला पदव्युत्तर सन्मान केला जातो.
तर एखादे क्लासेस वगैरे घेतले म्हणजे तालुक्यामध्ये, कोकणामध्ये वेगवेगळे तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये कोणी शिकवत असेल, जसे तुम्ही नावं सांगितली, ते शिकवत असताना एखाद्या विद्यार्थ्याला विशारद व्हायचं असेल तर साधारण किती वर्षाचा कालावधी लागतो, किती परीक्षा द्याव्या लागतात?
यामध्ये 5 वर्ष विशारदसाठी आहे. म्हणजे पहिली परीक्षा होते ती पखवाजची असेल तर प्रथमा म्हणूया, दुसरी द्वितीया, तृतीया, त्यानंतर उपांत्य विशारद आणि विशारद, अशी 5 वर्ष, वर्षाला एक परीक्षा.
वर्षातून एकदाच देता येते?
वर्षातनं एकाला एकच परीक्षा. तो विषय जर दुसरा असेल त्याचा तर त्याला दुसऱ्या सत्रामध्ये बसता येतं.
बसता येतं.
समजा आता मला भजन गायनचं आहे करायचं आणि पखवाज पण करायचं आहे, मग आता नोव्हेंबर डिसेंबरच्या सत्रात मी एक जर भरला विषय घेऊन तर एप्रिल मेच्या सत्रात दुसरा विषय करू शकतो, पण एकच विषय हा एका वर्षासाठी राहील.
आणि विशारद व्हायचं असेल तर किमान 5 वर्ष आपल्याला ते हे करावं लागतं, तशी प्रॅक्टिस करावी लागते. आणि त्याच्यानंतर मग कुठची परीक्षा असते विशारद झाल्यानंतर?
पुढच्या आहेत अजून अलंकार स्टेज आहे, त्याला अलंकारच्या परीक्षा आहेत.
ओके. मग अशा पद्धतीने आता जर कोणाला परीक्षा आपल्याला द्यायच्या असतील किंवा हे शिकायचं असेल तर नक्की कोण नाही कोण शिकवणारे प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत, फक्त आपल्याला शोध घेणं गरजेचं आहे. जसं आता आम्ही राजापूरहून आलो आहे, जैतापूरमध्ये आम्ही राहतो. आमची flash art academy, Rakesh Dandekar आमचे मित्र आहेत मागे बसलेले, त्यांची अकॅडमी आहे. त्या अकॅडमीच्या माध्यमातून हे क्लासेस होतात आणि आमचे तन्मय सर आहेत की जे या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत आणि आज इथे घेऊन आलेत आणि तुमची भेट आम्हाला झाली, खूप आनंददायी गोष्ट आहे आणि खूप चांगली माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आमच्या प्रेक्षकांना दिली सर. हे खूप चांगलं काम आहे, संगीत सेवा मोठ्या प्रमाणात आपण करत आहात आणि आमच्या
त्यासाठीच हे खरं आहे की संगीताचा प्रचार प्रसार व्हावा हे उद्दिष्ट आहे. आणि या पिढीतून महत्त्वाची म्हणजे एक म्हणजे शेवटचं मला सांगणं असेल की जे पूर्वजांनी सांभाळलं आतापर्यंत हा वारसा, वसा, जो वारसा आम्हाला दिलाय आणि आम्ही जो वसा घेतलाय तो त्यांचा वसा पुढे आम्हाला चालवायचा आहे. आणि या मुलांनी देखील चांगलं शिक्षण घेऊन, जसं आता आमच्या पिढीतनं आम्ही हे काम करतो गुरुजींच्या आमच्या आशीर्वादाने, गुरुकृपेने, तसंच मुलांनी सुद्धा आपण पुढच्या पिढी घडवाव्या या क्रांतिकारक दुनियेमध्ये, आपल्याला सर्व डिजिटल दुनियेमध्ये, कारण इथे आता मोबाईलचं युग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, त्याच्यात चांगलं आहे वाईट आहे, पण त्याच्यापासून देखील आपण चांगलं ते घेऊन आणि या आपल्या परंपरेचा टिकवून यामध्ये आपल्याला संगीत विषयाचा जास्तीत जास्त सर्वांनी प्रचार प्रसार करावा यासाठीच हा सर्व मानस आहे. आणि प्रत्येकजण करतील अशी मुलं तन्मयसारखी आहेत आणि बरेच मंडळी आमचे काम करणारे, यांच्याकडून अपेक्षा खूप आहेत सर.
मी सर्वांना विनंती करेन, जर आपल्याला मुलांना किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा शिकायचं असेल परीक्षा द्यायचं असेल तर तन्मय सर आमचे आहेत राजापूरमध्ये आणि सावंत सर सुद्धा आहेत. त्यांचे नंबर मी तुम्हाला खाली देतो. या नंबरवरती तुम्ही नक्की कॉल करून सर करू शकतात कॉल तुम्हाला. सरांना
आम्ही आपल्यासाठी 24 तास तत्पर आहोत. आम्हाला कधी संपर्क करा. जे जे आम्हाला आमच्याकडून आपल्यासाठी करता येईल या संगीत विषयातून तेवढं नक्कीच देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
लयभारी कोकणच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करेन की आपल्या मुलांना मोबाईल नक्की द्या अभ्यास करण्यासाठी किंवा चांगलं काही शिकण्यासाठी, पण त्यांना त्याच्यापासून जर लांब ठेवायचं असेल तर ह्या कलेमध्ये गुंतवा. कला तुम्हाला नक्की तारून नेऊ शकते. कुठची तरी कला आपल्या प्रत्येक मुलाच्या अंगामध्ये असावी असं प्रत्येक पालकांना वाटतं, पण आपण त्यांना त्याकडे पाठवत नाही. तर माझ्यासोबत आता चॅनलवरती तन्मय सर आहेत, महेश सावंत सर आहेत. त्यांचे नंबर मी तुम्हाला दिलेले आहेत. त्यांना एकदा नक्की संपर्क करा आणि आपल्या कोकणामध्ये जी ही प्रथा परंपरा सुरू आहे ती आपण अशीच पुढे नेऊया. सर, लयभारी कोकणला आपण प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद मनपूर्वक.
Thank you, sir.
आभारी आपला.
श्री जगन्नाथ संगीत विद्यालयाचे संचालक महेश सावंत सर यांच्याकडून आपण खूप सारी माहिती घेतल्यानंतर या मुलांची परीक्षा झाली आणि परीक्षा झाल्यानंतर हे सर्व विद्यार्थी सरांचे आशीर्वाद घेत आहेत. आशीर्वाद घेतल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा राजापूरकडे परतीच्या प्रवासाला निघालो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ आंदुर्ले येथे सुरू असलेले हे परीक्षा केंद्र आणि या परीक्षा केंद्राबद्दल खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.
हो, नक्की सर, thanks.